आधी आवाज बकऱ्या.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले. श्री संत बाळूमामा बग्गा नं.14 कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर ही पालखी निरलिमगाव तालुका इंदापूर या ठिकाणी बाळूमामाचं मंदिर आहे भक्तानो. आणि आज 3.5 वर्षातील एक शुभ मुहूर्त पाडवा आणि या ठिकाणी आपण आलेलो आहे. इथं आता आपल्याला कसा कार्यक्रम काय आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहेत. बोला जय बाळूमामा.
श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालय आत्मापूर बघा नं.14 या बग्याचे कारभारी श्री हल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर. आणि लाख घालायचं पहिल्यांदा सांगतो.
हा पाडवे.
बाळूमामाच्या बकऱ्यात लाख का घालायची आणि मामाच्या बकऱ्यासनी लाख कुठं आहे हे पण सांगतो. पाडव्याला बऱ्यापैकी सर्व धनगर लोक बकऱ्यासनी लाख घालते या, पण मामाच्या बकऱ्यासनी लाख आहे का नाही? मामाच्या बकऱ्यासनी लाख डावीला, मामाच्या बकऱ्यासनी डाव्या कानाला वरच्या साईडला आडवी लाख आहे. बाकी धनगर या बकऱ्याची उभी लाख असते आणि मामाच्या बकऱ्याला डाव्या कानाला आडवी लाख आहे मामाच्या बकऱ्यासनी. आणि आपण ह्याचा माग शेपूट कातरतोय थोडासा आणि ती आपण एक ठिकाणी करतोय. आणि ही मापून आपण नंतर आपल्या बग्यात किती बकरी वाढली ही आपण याच्यावरून आपण ठरवतोय आपल्यात किती बकरी वाढली. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही लाख घालायचा कार्यक्रम आणि दुधाचा कार्यक्रम काय आहे ते सांगतो. बाळूमामा असताना बाळूमामा कापशीला भंडारा भरवायचे आणि कापशीला भंडारा भरवायचे त्यावेळेला मामाने दरवर्षी भंडारा भरवायचे आणि पंढरीच्या पांडुरंगाचा आप्पाच्या वाडीच्या हलसिद्धनाथाच्या पोटवाला अभिषेक करून मामा एका दिवशी दुसऱ्या दिवशी भंडारा भरवायचे. आणि त्यातल्या एका एका भंडाऱ्याला काय झालं, श्री दुर्गाप्पा सुरनवर यांचे गाव हिरेबुदनूर, तालुका सौंदती, जिल्हा बेळगाव. यासनी मामाने सांगितलं. काय सांगितलं? ए दुर्गा, तू उद्या सकाळी लवकर उठ, आंघोळ कर आणि मेंढराचं दूध काढणार अभिषेक घालायसाठी. तर दुर्गाप्पाने तेवढं ऐकलं दुर्गाप्पाने तेवढं ऐकलं आणि सकाळच्या पारी मामाने, मामा लोक आली त्या जत्रेसाठी, अभिषेकसाठी. आणि मामाने काय केलं, 7, 7:30, 8 वाजल्या तरी दुर्गाप्पा असा काय दूध आणना झाला या. दूध का आणना झालाय म्हणून मामाने विचारलं. अरे, त्या दुर्ग्यानं दूध आणलं का नाही बघा रे. तर मामा म्हणले, अहो ते दुर्गाप्पा वाघरातली सर्व कामं करून वाघरा कडेला बसलाय, पण तो दूध आणना. का दूध आणना म्हणून मामा राग राग लाल लाल झाले. आणि दुर्गाप्पा आजापाशी आले आणि दुर्गाप्पाला म्हणाले, ए दुर्ग्या, कवा जत्रा जेवायची रे, कवा अभिषेक होया रे? असं ते मामाने दुर्गाप्पाला सांगितलं. तर दुर्गाप्पाच्या डोळ्यातनं पाणी आलं. मंडळी ऐका, पूर्वीची माणसं आणि ह्या सुरनवर घराण्याला देवानं किती मान दिला या. आता 19 बघ झालं, भरपूर भक्तजन झाली, पण ह्या दुर्गाप्पा सुरनवर घरासारखा मान कुणालाही नाही. आम्ही का सांगतो या? आम्ही तोंडानं ऐकले, डोळ्यानं बघितलं नाही, पण कानानं ऐकले, त्यामुळे आम्ही सांगतो या. मग मामाने दुर्गाप्पाला वरडल्यानंतर मामाने सांगितलं, दुर्गाप्पा तू का दूध काढलं नाही? दुर्गाप्पाच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. आणि दुर्गाप्पा काय म्हणाले, देवा तुम्ही एवढं मोठं काशीचं देव, तुम्ही जगातलं मोठं देव आणि माझी दोन लग्न झाले या आणि मी कसं दूध काढून आणून तुम्हाला अभिषेकाला देऊ? मामाला राग आला. मामा रागानं लाली लाल झाले आणि दुर्गाप्पाला म्हणाले, हे दुर्ग्या, चंद्र सूर्य असेपर्यंत या दुधाचा आणि लाखाचा मान हे तुझ्याच घरात राहणार, असं त्यावेळेला मामाने मान दिलेला आहे.
हा, हा.
देव या सुरनावर कुटुंबाला मान दिलेला आहे. कारण ह्यांचं, या दुर्गाप्पा सुरनावर कुटुंबाचं आणि मामाचं एवढं नातं जवळ होतं, आम्हाला वाटत नाही दुसऱ्या कोणाला नातं जवळ असेल म्हणून. का तर यासनी जमीन कमी होती. यासनी जमीन कमी होती. मामाने स्वतः 400 रुपये देऊन यासनी जमीन 2 एकर, 2 एकर घेऊन दिली. आणि त्या जमिनीत एक दिवस दुर्गाप्पा आणि दुर्गाप्पाची मंडळी कुठं आली? मामापाशी कापशीत आली. आणि मामा म्हणाले, आला सावकार आला. दुर्गाप्पा तू सावकार झाला. देवा आम्ही कशा सावकार आहे? तू जमीनदार झालास. देवा तुम्ही पैसे दिले म्हणून आम्ही जमीनदार झालो. आणि दुर्गाप्पा म्हणाले, देवा जमीन तुम्ही दिली, जमीन तुम्ही दिली, पण आता ह्याला पाणी कुठं आहे? आमच्या गावातली, भागातली बोंबलत लोक दुसऱ्या रानात जगाय जाते, दुसऱ्या गावात जाते दिया, आणि आम्हाला कुठं आहे आता पाणी? देवानं शब्द दिला, ए दुर्ग्या, ध्यानात ठेव, यो बाळू धनगराचा शब्द आहे. तुझ्या घरी डोक्याला पाणी घालील मी. मग आज पण तुम्ही त्या हिरेबुदनूर गावामध्ये गेला तरी त्या कुठं जरी नाही पाऊस पडला तर ह्यांच्या जमिनीपुरता पाऊस पडतोय, ही हकीकत आहे. आणि त्यावेळेला 72 साली दुष्काळ पडला. ज्या वेळेला 72 साली दुष्काळ पडला त्यावेळेला यांच्या त्या मामाने दिलेल्या जमिनीत दुष्काळात 35 पोती धान्य झालं. मग ह्यांनी पण ते धान्य ठेवलं नाही. ह्यांनी अख्ख्या बुधनूर गावाला धान्य वाटलं. तेव्हापासून ह्या सुरनावर कुटुंबाला सावकार म्हणून ओळखते ती बुधनूर गावात. ही हकीकत आहे. आता यांची तिसरी पिढी आहे. आता या हाल्लाप्पा कारभारी यांचे वडील सिद्धाप्पा कारभारी, आम्ही त्यांच्याकडे दुसरं बाळूमामा म्हणून बघायचो. आम्हाला लय दुःख होतं या गोष्टीचं.
नाही होय की.
देवाने देत लवकर तेच नेलं.
नाही होय.
आणि ते जर असतं तर आणि बाळूमामाचा मोठा मोठा ह्याच्यात हे झालं असतं.
नाही, खरं आहे.
देवाने लवकर नेलं तेच नाही. कारण का खरोखर सिद्धाप्पा कारभारी म्हणजे एक देव माणूस होता.
नाही होय.
त्या आदमापुरात जर आम्ही गेलो तर त्या सिद्धाप्पा कारभारी या पाया पडलं की आम्हाला बाळूमामा भेटण्यासारखा होयाचा.
नाही.
असं कुठं जरी आलं तरी आम्हाला देव भेटल्यासारखा होयाचा.
नाही होय.
मग त्या सिद्धाप्पा कारभाऱ्यांनी घरादाराचा त्याग करून आज मामाची बकरी एक बघा असल्यापासून 19 बघा होपर्यंत सिद्धाप्पा कारभाऱ्यांनी काम केलं. त्याच्यानंतर कारभाऱ्यानंतर आता ह्यांची तिसरी पिढी की हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर कारभारी आणि हे त्यांचे भाऊ माळाप्पा आणि थोरले बंधू हिरेबदनूर गावचे सरपंच आहेत. हे बाळू कारभारी आणि ह्यांची चौथी पिढी पण आली बघा बकरा आज बघा. हो काय कारभारी शेजारी मुलगा आहे, हे हाल्लाप्पा कारभारीचा मुलगा आहे. तुम्ही आज बघा तो का ती मोठा एक बाळू कारभारीचा मुलगा आहे पलीकडे. हे
हा हा.
ही बघा ह्यांची चौथी पिढी आहे या. आम्ही ह्या बग्याचं आणि ह्या सुरनवर कुटुंबियाचं एवढं कौतुक का करतो या, एक ही आपल्यासाठी देव माणसं आहे ती.
नाही होय.
काय देव माणसं आहे ती? तर बघा चौथी पिढी आहे. आपल्याला सव्वा महिना सेवा करायचं म्हटलं तरी आपण दिवस मापतो या, पण आज चौथी पिढी आहे या. ही आज लाखाचा वैशिष्ट्य आहे.
चौथी पिढी.
एवढंच बोलतो आणि बोला बोला.
बाळूमामाच्या नावाने चांगले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांगले,
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने
चांगले, जय बाळूमामा.
जय बाळूमामा,
भक्तानो, आज ह्या सुरनवर यांच्याविषयी ह्यांनी अक्षरशः डोळ्यातून पाणी काढण्यासारखी खरी आणि साक्षात कहाणी सांगितलेली आहे. भक्तानो, लाखाचं महत्त्व. धन्यवाद. बाळूमामा त्यांच्या असंच अखंड पाठीशी राहो. सर्व भक्तांची अशीच भक्तांवर कृपा असावी हीच विनंती. बोला जय बाळूमामा. चला.
बघ लाख झालं का बघ.
तिकडे सोडा, पलीकडे पलीकडे सोडा, पलीकडे पलीकडे सोडा गाडी.
जरा सरा.
इकडे बघून हे. हा, छान.
कशाला आणलाय? नर सोडा पलीकडे.
ए राजा भाऊ का नव्हे.
नर धर नका, नर धर.
ए, राजा भाऊ.
आज गुढीपाडव्यानिमित्त मामांच्या तळावरती असे लाख घालण्याचा कार्यक्रम अगदी छान आणि सुंदररित्या चालू आहे. भक्तांनो, बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
ए, आणा, आणा.
या ठिकाणी स्वतः कारभारी हातात कात्री घेऊन सेवा करतायत. बोला जय बाळूमामा. जय बाळू.
काढलेली पिली सगळं इकडे घ्या.
शर्टवाला इथं आहे का? शर्टवाला, शर्टवाला आहे का इथं? बोकड न्यायचा तिकडे.
ए, चला, बाहेर सोडा, बाहेर सोडा, पलीकडे, पलीकडे, पलीकडे.
त्यांचं आजोबा, पूर्वीची लोक सांगते.
बघा भक्तांनो, या ठिकाणी स्वतः कारभारी आज गुढीपाडव्यानिमित्त ह्या कोकरासनी मामांच्या कोकरांचा डावा कान आणि शेपूट कात्रीनं मारला जातोय आणि ते सांगतात की उजवा कान आहे ते इतर पाळीव बकऱ्यांसाठी आहे आणि मामांच्या बकऱ्यांसाठी डावा आहे, असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. बोला जय बाळूमामा.
जय बाळू.
चांग भले, चांग भले, चांग भले,
बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले,
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
चांग भले. जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाळूमामाची आरती, प्रवचन, सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय.